शरण पाटील यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप. मुरुमचे माजी नगराध्यक्ष स्फूर्तिस्थान जे.टी. लिमये गुरुजी स्मृती दिनानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटपाचे उपक्रम. धाराशिव, तारीख 12. उमरगा तालुक्यातील मुरुम शहराचे माजी नगराध्यक्ष जे.टी. लिमये गुरुजी यांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि पोषक आहाराचे वाटप करण्यात आले. उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन आणि भाजपचे युवा नेते शरण बसवराज पाटील यांच्या हस्ते या शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. मुरुम शहरातील जिल्हा परिषद स्पेशल शाळेत हा शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम पार पडला. जवळपास 150 विद्यार्थ्यांना या शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रमोद कुलकर्णी यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून शरण बसवराज पाटील हे उपस्थित होते. या प्रसंगी श्री जगन्नाथ गोशाळाच्या पोस्टरचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्मृतिशेष जे.टी. लिमये गुरुजी यांच्या आठवणींना विचारपीठावरील उपस्थित मान्यवरांनी उजाळा दिला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक निर्मल कुमार लिमये यांनी केले, तर शरण पाटील, प्रमोद कुलकर्णी, धम्मचारी धम्मभूषण आणि विश्वभूषण लिमये यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे आभार आनंद कुमार कांबळे यांनी व्यक्त केले, तर सूत्रसंचालन रूपचंद खेडे यांनी केले. या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका प्रमिला तुपेरे, सुनीता मिरगळे, मंगल कचले, शिवाजी गायकवाड, रूपचंद गायकवाड, सी.एल. गोडबोले, आवेश ढोबळे, अमर भोसले, बाबा सिकलगर, अण्णाराव कांबळे, राहुल गायकवाड, प्रशांत मुरुमकर, राजू मुल्ला, अमोल गोडबोले उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर सुदर्शन कदम, समीर सोमवंशी, पार्थ कदम, विशाल सोनवणे, अभिषेक कांबळे आदींनी प्रयत्न केला.